maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, maharashtra eighteen न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे पिंपरी चिंचवडमधील सौदागर परिसरातून स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या दलालावर अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्ष विभाग गुन्हे शाखेने कारवाई करून स्पामधून दोन पीडित महिलांची सुटका केली. पिंपरी चिंचवड आयुक्तालय अंतर्गत वाकड पोलीस स्टेशन हद्दीत काही दलाल स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अवैधरित्या मुलींना जास्त पैशाचा आमिष दाखवून स्पामध्ये वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडतात, अशी गोपनीय माहिती अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्ष विभाग गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना प्राप्त झाली. वाकड पोलीस स्टेशन हद्दीत Apple Beauty Salon and Spa, shop number पाचशे सात, पाचवा मजला, रेनबो प्लाझा, शिवार चौक, पिंपळे सौदागर, पुणे येथे अचानक छापा टाकला असता एक अक्षय धनराज पाटील, वयवर्ष चोवीस, सध्या राहणार शॉप क्रमांक पाचशे सात, पाचवा मजला, रेनबो प्लाझा, शिवार चौक, पिंपळे सौदागर, पुणे, मूळ राहणार जळगाव, स्पा मॅनेजर. पाहिजे आरोपी दोन रोहन समुद्रे, राहणार संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे, स्पा चालक मालक. तीन भूषण पाटील, राहणार रहाटणी, पुणे, स्पा चालक मालक. आरोपी यांच्या ताब्यातून दोन महिलांची, एक महाराष्ट्रीयन एक आसामी, वेश्या व्यवसायातून सुटका केली आहे. एक आरोपी यांना ताब्यात घेऊन वाकड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सदतीस दोन हजार चोवीस भादवी क्रमांक तीनशे सत्तर तीन चौतीससह अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पनचे कलम तीन चार पाच सात अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. स्पा सेंटरच्या आड वेश्या व्यवसाय करण्यावर अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्ष विभाग गुन्हे शाखेची करडी नजर आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, माननीय अपर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री संदीप डोईफोडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील पोलीस निरीक्षक श्री देवेंद्र चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक अनिल डफळ, पोलीस अंमलदार मारुती करचुडे, भगवंता मुठे, गणेश कारोटे, वैष्णवी गावडे, संगीता जाधव, रश रेश्मा झावरे यांनी केली आहे.